मानधनवाढीच्या बाबत अंगणवाडी कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा निषेध. अंगणवाडी सेविका मानधनवाढीच्या बाबत अंगणवाडी कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने 4 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024 पर्यंत असा 52 दिवसाचा राज्यस्तरीय संप केला होता. 25 जानेवारी 2024ला IDCSचे आयुक्त अनुप कुमार यादव आणि आपल्या खात्याचे उच्चपदस्थ अधिकारी यांना लिखितमध्ये मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाला 6 महिने होऊन हे सरकारने अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांबाबत अजूनही कुठल्याच प्रकारचा निर्णय न घेतल्यामुळे आज अंगणवाडी सेविका चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. सरकारने दिलेले आश्वासन पाळत नसल्यामुळे अंगणवाडी कर्मचारी युनियन संघटना C2चे नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत केंद्र सरकारच्या बजेटची होळी करून राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा निषेध केला गेला.
आज जो मोर्चा काढलेला आहे तो आमच्या सरकारला 3-4 वेळा निवेदनं दिले तरी पण आमचं 26,000 किमान वेतन एवढी सुद्धा वाढ सरकारने केली नाही. वास्तविक पाहता न्यायालयाने कबूल केलं की यांना मानधन देण्यात यावं, यांचं मानधन वाढवलंच पाहिजे, तेवढं सांगूनही अद्याप सरकार ना केंद्र सरकार वाढवत आहे ना राज्य सरकार वाढवत आहे. आणि एवढ्याले वर्ष 40-40 वर्ष नोकरी करूनही सुद्धा सरकार सध्या 1 रुपयाची पेन्शन सेविकाला द्यायला तयार नाही. नुसतं एक एवढे 40 वर्ष नोकरी केल्यानंतर फक्त 1 लाख रुपये म्हणजे पान पुसल्यासारखं सरकारने केलेलं आहे. यावेळेस आम्ही आता जे मोर्चे काढत आहोत तर ते याच्यासाठी समोर समोर इलेक्शन आहे आणि त्याचा सरकारवर आम्ही काही ना काही याचा पडताळा सरकारला भोगावा लागणार आहे. अन्यथा आम्ही साध्या लिंक वर्कर आहे त्यांचंसुद्धा सरकारने 15,000 मानधन केलं, पण अंगणवाडी सेविकांचं मात्र 10,500च मानधन आहे. तरी आता आमची अपेक्षा अशी आहे की यावेळेस सरकारने इलेक्शन व्हायच्या आधी सरकारने आमचं मानधन वाढलंच पाहिजे, नाही तर याहीपेक्षा आम्ही उग्र निवेदन केल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारवर आडवं पडल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही सीमा महादेवराव बाळापुरे, मी अंगणवाडी सेविका आहे. मी 17 वर्षापासनं अंगणवाडीमध्ये काम करत आहे, स्लम एरियामध्ये काम करत आहे. पण आम्हाला जेवढं मानधन पाहिजे आहे, ग्रॅज्युएटी पाहिजे आहे, आम्ही असे रोडावर उतरून आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आहे सरकार. सरकार लाडकी योजना काढत आहे, काय त्या लाडकी योजनेचं आम्हाला नाही पाहिजे. आम्हाला मी एकच सांगते की सरकारला बांगलादेश भारत झाल्याशिवाय राहणार नाही. बांगलादेशमध्ये जशी अवस्था आहे ना तशी भारताची अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Amravati.